Snow Music Studio.
Madha Lok Sabha मतदारसंघात रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेला महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. यावेळी बोलताना मुख्यमंत्र्यांनी शरद पवारांवर जोरदार टीका केली. पाहुयात देवेंद्र फडणवीस नक्की काय म्हणाले.
खरं तर बंधू भगिनींनो, आता जी मॅच या ठिकाणी सुरू आहे, या मॅच मध्ये एकीकडे आपले कॅप्टन आहेत नरेंद्र मोदीजी, आपले कॅप्टन मैदानात उतरले आहेत ओपनिंग बॅट्समन म्हणून, रोज चौके छक्के मारतायत, रोज मॅच जिंकतायत. आपल्या कॅप्टननं आपल्या टीमला लिडरशिप दिली आहे. पण मी तुम्हाला विचारू इच्छितो, राष्ट्रवादीचे कॅप्टन कुठे आहेत? राष्ट्रवादीचे कॅप्टन राष्ट्रवादीचे कॅप्टन ओपनिंग बॅट्समन म्हणून मैदानात उतरले आणि आठ दिवसात म्हाडाच्या जनतेनं त्यांना जे इशारे दिले, बारावा खेळाडू म्हणून पॅव्हेलियनला परत गेले. बंधू भगिनींनो, मोदीजी नेहमी सांगतात, पवार साहब को हवा का रुख समझ में आता है. पवार साहेब फार हुशार राजकारणी आहे, त्यांना हवेची दिशा काय आहे ते समजते आणि त्यांच्या लक्षात आलं की म्हाड्यामधली हवेची दिशा ही मोदीच्या बाजूनं चालली आहे. आणि म्हणून पवार साहेबांनी निर्णय घेतला की आता मी नॉन प्लेइंग कॅप्टन होणार आहे. मला तर कधी कधी आश्चर्य वाटतं, पवार साहेबांना देशाचं प्रधानमंत्री व्हायचं आहे पण इलेक्शन लढायचं नाही आहे. मायावतींना देशाचं प्रधानमंत्री व्हायचं आहे पण इलेक्शन लढायचं नाही आहे. जे जे प्रधानमंत्री पदाचे स्वप्न पाहत आहे ते कोणी इलेक्शन देखील लढायला तयार आज आमच्या विरोधी पक्षाची झाली आहे. याचं कारण आहे बंधू भगिनींनो, या देशामध्ये मोदीजींचा जो झंझावात सुरू आहे, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, त्यांच्या गठबंधन मधले पक्ष बघा, यांनी एक फार मोठा महागठबंधन तयार केलं. तिकडे गेले आणि ममता बॅनर्जीच्या समोर बेचाळीस का अठ्ठेचाळीस पक्षांनी एकमेकाच्या हातात हात घेऊन हात वर केले. पण ज्यावेळेस हातात हात घेतले होते त्याच वेळेस टांगे टांग देखील अटकवत होते, एकमेकाला पाडत होते. आणि आपल्या नंतर लक्षात आलं, हे जे महागठबंधन आहे, परवा एका इंटरव्ह्यू मध्ये पवार साहेब म्हणाले, हे महागठबंधन मी तयार केलं. पवार साहेबांना असं वाटतं की देशात जे होतं ते तेच घडवतात.
पण हे महागठबंधन तयार झालंच नाही. हे महागठबंधन कुठे आहे? कोणाचा पायपोस कोणाच्या पायात नाही. आम्ही तर म्हटलं, सांगा महागठबंधनचा नेता कोण? उद्या पाच मिनिटाकरता विचार केला की जनतेने तुम्हाला सांगितलं चला तुम्हाला निवडून देतो, आमचा तर नेता ठरलाय, आमचे नेते मोदीजी आहेत, तुमचा नेता कोण आहे सांगा. तर त्यांची अवस्था अशी आहे की त्यांना वाटून घ्यावं लागेल. सोमवारी मायावती, मंगळवारी अखिलेश यादव, बुधवारी चंद्रबाबू नायडू, गुरुवारी अजून कोणी त्या ठिकाणी स्टॅलिन, शुक्रवारी अजून आपले लालू प्रसाद यादव, अजून शनिवारी तिसरे दुसरे यादव आणि रविवारी पवार साहेब, कारण रविवारी सुट्टी असते तर रविवार पवार साहेबांना देता येईल. नाही चान्स. अरे ज्याला म्हाडामध्ये चान्स नाही त्याला कुठेच चान्स नाही.